उजळतील यशाच्या वाटा, उजळतील यशाच्या वाटा, लाभापेक्षा होईल खर्च मोठा. जीवनाच्या पानांवरती फुलांची सजावट आहे. हरवलेल्या मनाची पुन्हा एक सुरुवात आहे. तुमच्या मेष राशीचा स्वामी साक्षात ग्रहांचा सेनापती मंगळ ग्रह आहे. आयुष्यामध्ये सतत संघर्ष करून प्रगती करणं हे तुमचं ध्येय असतं. मोठी स्वप्न पाहणं आणि त्यांना पूर्ण करण्यासाठी तेवढेच अधिक प्रयत्न करणं हा तुमचा मूळ स्वभाव आहे. नमस्कार, मी astroguru doctor Jyoti Joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण मे दोन हजार चोवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण मेष राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचा विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा रा-, असेल हे आम्ही नेहमी खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आलेत ते तुम्ही एक कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशी स्वामी, राशीत विराजमान असलेले ग्रह आणि राशीवर दृष्टी टाकणारे ग्रह या सर्वांचा विचार करावा लागतो. त्यानुसार या महिन्यात तुमच्या राशीमध्ये रवी, शुक्र यासारखे ग्रह आलेले आहेत. त्याचवेळी राशी स्वामी मात्र व्ययस्थानात राहूसह आणि नीच अवस्थेत असलेल्या बुधाच्या युतीत आहे. एकंदरीत एक वेगळ्या प्रकारचा संघर्ष घेऊन तुम्ही या महिन्यात वाटचाल करणार आहात. या संघर्षामध्ये तुमच्यासोबत तुमची स्वप्न आहेत, ध्येय गाठण्याचा संकल्प देखील आहे. त्यानुसार या महिन्यात तुमचं व्यक्तिमत्व विकसित होणार आहे. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता मेष राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. शुक्रदेव या काळात तुमच्या राशीत आलेले आहेत, त्यामुळे या काळात तुम्ही विविध पद्धतीने कार्यरत राहून धनप्राप्तीचे मार्ग निवडाल. तेच तुमचं ध्येय देखील असेल. विशेष बाब म्हणजे धनेश पंचमेशासह राशीत विराजमान आहे, त्यामुळे अर्थातच धनप्राप्तीच्या, धनसंचयाच्या विविध योजना तुम्ही आखाल, त्या तुमच्यासाठी लाभदायक राहतील. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे महिन्याच्या सुरुवातीलाच गुरुदेव तुमच्या द्वितीय स्थानात प्रवेश करणार आहेत, ज्यामुळे तुमच्यासाठी अर्थत्रिकोण पूर्ण होणार आहे. त्यामुळे देखील या काळात तुमच्यासाठी धनलाभाच्या अनेक संधी निर्माण होतील. या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा.
पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता मेष राशीसाठी बुधदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. बुधदेव या काळात तुमच्या व्ययस्थानात नीच अवस्थेत विराजमान आहेत. त्यामुळे अर्थातच महिन्याच्या सुरुवातीला एक प्रकारचा नकारात्मक भाव तुमच्या मनात असेल. खरं तर भाग्येश धनात आणि पंचमेश राशीत असल्यामुळे भाग्य तुम्हाला साथ देणार आहे. इष्टदेव पूर्ण सहकार्य करणार आहेत. केवळ तुमचं मन कुठेतरी एक नकारात्मक भावनेत जाईल. सुरुवातीचे दहा दिवस कदाचित तुमचे त्या विचारांमध्ये किंवा काम टाळण्याच्या प्रवृत्तीमध्ये जातील. त्यानंतर मात्र पुढील वीस दिवसांमध्ये तुम्ही ती भर का भरून काढाल. उत्तम पद्धतीने परिश्रम कराल. ही बाब आधीच लक्षात घेऊन तुम्ही या महिन्यातील महत्त्वपूर्ण कामांचं नियोजन करायला हवं, ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने विचार केला असता या काळात तुम्ही वास्तू निर्मितीसाठी आक्रमकपणे प्रयत्न कराल. मात्र या काळात वास्तूचे फारसे शुभयोग तुमच्यासाठी नाही. तसंही वास्तू काही दररोज घेतली जात नाही, म्हणून या काळात तुम्ही कुठल्याही प्रकारची घाई करू नये असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. सोबतच आपल्या आईच्या आरोग्याची काळजी घेणं तुमच्यासाठी आवश्यक राहील. थोडा वेळ आपल्या घरासाठी, आईसाठी काढावा, ते तुमच्यासाठी अत्यंत योग्य राहील. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता मेष जातकांसाठी हा काळ अत्यंत उत्तम म्हणता येईल. तुम्हाला शिक्षणात यश मिळणार आहे. तुमची संतती सकारात्मक पद्धतीने कार्य करणार आहे, ज्यामुळे तुम्हाला संततीचा अभिमान वाटेल. संतती त्यांच्या क्षेत्रामध्ये यश मिळवेल. इष्टदेव तुम्हाला आशीर्वाद देतील. तसंच विवाह इच्छुक वधूवरांचे विवाह जुळून येण्याचे योग देखील निर्माण होत आहे. योग्य व अनुरूप जोडीदार मिळण्याचे देखील योग या महिन्यात मेष जातकांसाठी निर्माण होत आहे. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता मेष जातकांसाठी हा महिना थोडा त्रासाचा म्हणता येईल. म्हणून या काळात आपल्या आरोग्याची काळजी घेणं तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक असेल. कदाचित हॉस्पिटलवर थोडाफार खर्च होऊ शकतो. पोटाच्या संदर्भात काही प्रश्न निर्माण होऊ शकतात. कर्जाची आवश्यकता असेल तरी ते न घेणं या काळात तुमच्यासाठी जास्त योग्य राहील. या काळात घेतलेलं कर्ज तुमच्यासाठी त्रासदायक ठरण्याची शक्यता आहे. तसंच शक्यतोवर कुणाला उधार पैसे देऊ नका किंवा कुणाकडून उधार घेऊ देखील नका. या बाबतीत तुमचं नुकसान होण्याची शक्यता आहे. महत्त्वाचे कागदपत्र गहाळ होणं किंवा चुकीच्या जागी ठेवल्या जाणं हा विषय देखील मेष जातकांच्या बाबतीत निर्माण होऊ शकतो. म्हणून त्या दृष्टीने योग्य ती काळजी घ्या.
नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता नोकरी करणाऱ्या मेष जातकांसाठी हा काळ थोडा संकटाचा, संघर्षाचा म्हणता येईल. नोकरीमध्ये कुठेतरी अस्थिर जाणवणं हा विभाग इथे समोर येतो, ज्यामुळे मानसिकता बिघडणं, भीती वाटणं असे प्रभाव तुम्हाला प्राप्त होऊ शकतात. म्हणून त्या दृष्टीने तुम्ही स्वतःची योग्य ती काळजी घेतली पाहिजे. व्यावसायिक जातक व्यवसायामध्ये यश प्राप्त करतील. या काळात बऱ्यापैकी कार्यरत राहतील. तुमच्यासाठी उत्पन्नाचं साधन वाढण्याची शक्यता देखील या काळात निर्माण होत आहे. म्हणून व्यावसायिक मेष जातकांनी या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता मेष जातकांसाठी हा महिना अनेक शुभ संकेतांनी परिपूर्ण भरलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास भाग्येश गुरुदेव महिन्याच्या सुरुवातीलाच धनस्थानात जाणार आहे. तेथून ते तुमच्यासाठी पत्रिकेमध्ये अर्थत्रिकोण पूर्ण करणार आहेत, ज्यामुळे त्याला आपण अत्यंत मोठा शुभ संकेत म्हणू शकतो. याशिवाय धनेश आणि केंद्राचे स्वामी असलेले शुक्रदेव तुमच्या राशीत विराजमान आहे, त्यालाही आपण मोठा शुभ संकेत म्हणू शकतो. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे तुमचे पंचमेश राशीत येऊन उच्चीचे झालेले आहेत. अर्थात राशीमध्ये धनेश आणि पंचमेशाची युती झालेली आहे, त्यामुळे या काळाला आपण अत्यंत सकारात्मक म्हणू शकतो, कारण हे खूप मोठे शुभ संकेत आहे. भरीच भर म्हणजे लाभेश असलेले शनिदेव लाभस्थानात विराजमान आहेत. अशा प्रकारे अनेक शुभ संकेत या महिन्यात तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे आणि त्यापासून तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होणार आहे. या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता मेष राशीसाठी शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे कर्मेश आहेत. शनिदेव या काळात तुमच्या लाभस्थानात विराजमान आहे. कर्म अधिपती जेव्हा लाभस्थानात असतो तेव्हा कर्माला अनुसरून लाभाचं प्रमाण वाढत असतं. म्हणून या काळात तुम्ही जास्तीत जास्त कर्म करायला हवं, ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिष नियमानुसार लाभस्थानात येणारा प्रत्येक ग्रह लाभ प्रदान करीत असतो. विशेषतः पापग्रह या स्थानात अधिक लाभ देतात. जसं मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की तुमच्या लाभस्थानात शनिदेव आलेले आहे, ज्यामुळे लाभाच्या भरभरून संधी तुम्हाला प्राप्त होतील. म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुम्हाला प्राप्त होऊ शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता मेष जातकांसाठी या महिन्यात लाभाच्या भरपूर संधीसह खर्चाची अनेक कारणं निर्माण होणार आहेत.
म्हणजे लाभ प्राप्त होईल त्यापेक्षा खर्च मोठा होईल. खर्च मोठा होणार असल्यामुळे साहजिकच तुम्हाला त्रास होणार आहे. परंतु इतर ग्रहस्थिती आणि संधी जास्त आहेत म्हणून त्यातूनही तुम्ही मार्ग काढू शकाल, यशस्वी व्हाल, ही बाब लक्षात घ्या. प्रत्येक दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस हे प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही दिवस तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात मेष जातकांसाठी आठ, सतरा आणि सत्तावीस हे दिवस शुभ आहेत, म्हणून महत्त्वाची कामं या दिवसांमध्ये पूर्ण करा. तर सहा, पंधरा आणि पंचवीस हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून आपलं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार मे महिन्यातील उपायांचा विचार केला असता मेष जातकांसाठी पाहुण्यांना मिठाई खाऊ घालण्याचा उपाय सुचवण्यात येत आहे. घरी आलेल्या पाहुण्यांना मिठाई खाऊ घातल्याने पत्रिकेतील मंगळ दोष कमी होतो, म्हणून हा उपाय तुम्ही नक्की करा. अशा पद्धतीने मे दोन हजार चोवीस हा महिना मेष ते मीन प्रत्येक राशीच्या जातकांसाठी कसा राहील हे समजून सांगण्यासाठी आम्ही बारा व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.